नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका.
तर आता सत्य कळताच डायरेक्ट ताराची मेहेंदळे कुटुंबातून डायरेक्ट हकलपट्टी होणार आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता इकडे तुम्ही पाहिलंच असेल की मेहेंदळे कुटुंबाची किती बदनामी झालेली असते, कारण की ताराच्या एका मूर्खपणामुळे सगळ्यांना आता ते भोगावं लागत असतं. आणि सगळेजण म्हणत असतात की काही जरी झालं तरी मेंदळेंना त्यांची लायकी दाखवूनच द्यायची, कारण की एवढा ॲटिट्यूड आलायच कसं काय त्या तारामध्ये. त्याच्यामुळे सगळेजण म्हणतात की गाण्याचं परत आपण रेकॉर्डिंग करू आणि त्याच्यामुळे सगळीकडे सगळं काही शांतता होईल. पण मित्रांनो, आता हे सगळं ताराच्या खूप अंगलट येणार आहे. तिच्या हाताबाहेर सगळं काही गेलेलं असतं. ती बोलून तर गेलेली असते, पण आता हे सगळं सावरणं खूप महाग असतं, कारण की आता सगळेजण म्हणतात की गाण्याचं नवीन रेकॉर्डिंग करू आणि सगळीकडे लॉन्च करू, पण अजूनपर्यंत मेहेंदळे कुटुंबाला हेच माहीत नाही की ह्या मूर्ख ताराला गातच येत नाही म्हणून. त्यावेळेस मात्र हे सगळं होत असताना सगळेजण खुश असतात की तारा परत चांगलं गाणं गाईल आणि सगळीकडे पॉप्युलर आणि व्हायरल होईल. पण आता हे सगळं व्हायचं असेल तर फक्त त्यांना सावलीचीच गरज असते आणि सावली मदतीला तयार देखील असते. आणि तारा सगळ्यांसमोर असं नाटक करते की म्हणते की मला चक्कर आली आणि त्याच्यामुळे सगळेजण गाण्याचं रेकॉर्डिंग थांबवतात. त्याच्यामुळे मेंदळींची अजूनच बदनामी होते. तर आता जगन्नाथची मदत घेऊन आता ह्यांनी ठरवलेलं असतं की काही ना काही नवीन बनवूया आणि सोबतच आता भैरवी वजे देखील आलेली असते. आणि भैरवी वजेला माहीत असतं की एकदा का जर माझं सत्य सगळ्यांसमोर बाहेर आलं तर माझ्या मुलीची आणि माझी सगळीकडे बदनामी होणारच. आणि ताराची बदनामी झाली तर काय नाही, पण माझी बदनामी झाली तर काय होईल? ताराला तिच्या सासर काय तिच्या कुठे देखील ठेवायच्या लायकीची ठेवणार नाही आहेत, कारण की ताराला तिकडून देखील हाकलून देतील आणि हे सगळं सावलीमुळे पण होऊ शकतं. त्याच्यामुळे आता भैरवी ठरवते की काही जरी झालं तरी ताराचं हे शेवटचं गाणं ठेवायचं आणि त्याच्यानंतर कोणासमोर देखील सत्य येणार नाही आहे. तर आता जगन्नाथ देखील ठरवतो की काही जरी झालं, काही जरी होऊ द्या, पण आता शेवटी माझ्या मुलीला मला मदत केलीच पाहिजे. त्याच्यामुळे आता स्टुडिओमध्ये म्हणतो की मी गेलो तर काही ना काही प्रॉब्लेम व्हायचा नाही, त्याच्यामुळे मी तिथे जातोच. पण मित्रांनो, हे सगळं होत असताना मात्र सारंगच्या देखील आता हळूहळू लक्षात यायला लागलेलं असतं की सावली माझ्यापासून काहीतरी लपवते आणि सावली एवढं मोठं सत्य माझ्यापासून जर लपवत असेल तर आता पुढे प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि ताराने आधीच सांगितलेलं असतं सावलीला, माझं सत्य बाहेर आलं तरी मला सोहम कधी देखील सोडून जाणार नाही, कारण की सोहमचं माझ्यावरती खरं प्रेम आहे. पण तुम्हाला माहीत असेल तर सोहमला तारावरती प्रेम का झालं होतं? फक्त तिच्या गाण्यामुळेच, कारण की तिचं गाणं एवढं सुंदर होतं की त्याच्यावरती कोणाला देखील प्रेम होईल असं सोहमला झालं होतं. आणि जेव्हा सोहमला कळेल की त्याने जिच्यावरती प्रेम केलं होतं तिचं ते मुळात गाणंच नव्हतं, त्याच्यामुळे प्रेम करण्याला काय अर्थच उरणार नाही आहे. तर हे सगळं ज्यावेळेस पुढे येईल त्यावेळेस मात्र ताराला देखील खूप मोठ्या संकटाला सामोरं जावंच लागेल. तर आता सावलीच्या तर अंगलट येणारच आहे, कारण की सावलीने एवढं मोठं सत्य आपल्या सारंग सरांसमोरपासून लपून ठेवलं, त्याच्यामुळे हे सगळं सावलीला देखील आता भोगावं लागणारच आहे. कारण की आता ज्यावेळेस रेकॉर्डिंगला जातात त्यावेळेस मात्र सारंगच्या लक्षात येतं की यामध्ये काही ना काहीतरी गडबड आहे, म्हणूनच लोक एवढी चिडचिड करतात. त्यावेळेस मात्र सारंगला पडद्यामागचं सगळं सत्य समजतं. म्हणजेच जरी तोंड जरी ही तारा हलवत असली तरी पडद्यामागं कोण गातं याचं सत्य आता सारंगसमोर येतं. पण त्याच्या अगोदर जगन्नाथ ठरवतो की आता काही ना काही खूप भयानक घडणार आहे मेंदळीच्या घरांमध्ये, कारण की जगन्नाथला सगळं काही कुंडलीमध्ये आधीच समजत असतं.
जगन्नाथ त्याच्या बायकोला सांगत असतो की आपल्या मुलीच्या आयुष्यात मोठं संकट येणार आहे, कारण की एकतर तिचा कोणासोबत तरी विश्वासघात होऊ शकतो किंवा कोणावरचा तरी विश्वास उडून जाऊ शकतो किंवा कोणत्या तरी व्यक्तीचा तिच्यावरचा विश्वास उडून जाऊ शकतो. त्यावेळेस मात्र जगन्नाथ म्हणतो की काही जरी झालं तरी मला हे थांबवायलाच लागेल, मला माझ्या मुलीची मदत केलीच पाहिजे. तर जगन्नाथला त्या घरामध्ये आलेलं पाहून परत आता त्याच ठिकाणी मात्र तुम्हाला माहिती आहे की तिलोत्तमाला त्याचा राग येतो. तिलोत्तमा म्हणते की तू इथे आलाच कशासाठी आहेस. त्यावेळेस मात्र तिलोत्तमाला जगन्नाथ सांगतो की मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, सगळ्यात आधी सारंगला या सगळ्यांना बोलवा. त्यावेळेस मात्र सगळेजण सांगतात की ते सगळे रेकॉर्डिंगसाठी गेलेले आहेत आणि आमच्या चांगल्या कामामध्ये तू विघ्न आणू नकोस. पण जगन्नाथ म्हणतो की मी विघ्न नाही आणत, तर मला खूप मोठा उलगडा करायचा आहे, हे सगळं सत्य तुमच्यासमोर येऊनच द्यायचं आहे. तर त्यावेळेस मात्र जगन्नाथला आधीच माहीत असतं की भैरवी वझे आणि तिची मुलगी त्यांना काही देखील येत नाही आहे, कारण की खरं नाणं तर माझी मुलगीच आहे. त्याच्यामुळे जरी सगळ्यांसमोर सत्य आलं तरी माझ्या मुलीची सगळीकडे वाहवा होईल, सगळ्या लोकांना देखील कळेल की माझी मुलगी किती चांगली आहे. पण हे सगळं होत असताना मात्र आता भैरवी वझेला तर सगळ्यांसमोर रस्त्यावरती यावं लागणार ना. पण हे सगळं होत असताना सावली देखील विचार करत असते की मी शब्द दिलाय तर मी मोडणार पण नाही आहे, त्याच्यामुळे काही जरी झालं तरी मी स्वतःहून सत्य कोणाला सांगणार नाही. तर मित्रांनो, आता सारंगने तर सावलीला म्हणजे स्टेजच्या पाठीमागे गाताना पाहिलेलं असतं आणि तारा फक्त थोबाड हलवते याचं सत्य देखील तेव्हाच उघडकीस येतं, कारण की रेकॉर्डिंग अचानक थांबतं. त्यावेळेस मात्र सावलीला कळतं की आपल्याला देखील थांबायचं होतं, पण सारंगला ज्यावेळेस समजतं त्यावेळेस मात्र सारंगच्या पायाखालची जमीन सरकते. सारंग म्हणतो की एवढं मोठं सत्य सावलीने माझ्यापासून का लपवलं असेल, याच्या पाठीमागे काय असेल. तर सारंग तिथून काही न बोलता निघून जातो, कारण की सारंगच्या मनातून आता सावलीबद्दलचा रिस्पेक्ट, आदर सगळं काय उतरलेलं असतं. सारंग विचार करत असतो की एवढं मोठं सत्य सावलीने माझ्यापासून लपून ठेवून नेमकं काय सिद्ध केलं. आज अचानक माझ्या मनातून सावलीचं प्रेम सगळं उतरलं, कारण की सावलीपासून मी आत्तापर्यंत काही लपवलं नव्हतं. मला हाच तिचा निरागसपणा, स्वभाव, साधेपणा आणि तिचं खरं बोलणं, खरं राहणं, खरं वागणं, सगळ्यांसमोर आनंदाने राहणं, सगळ्यांना एकत्रित घेऊन येणं, कधी खोटं न बोलणं, हाच स्वभाव मला सावलीचा सगळ्यात जास्त आवडत होता. मला असं रंग, रूप, भेद असं काही देखील वाटत नव्हतं. पण सारंगला हळूहळू त्याचे पाठीमागचे दिवस आठवायला सुरुवात होते. तरी देखील एवढं मोठं सत्य सावलीने माझ्यापासून का लपवलं असेल, माझ्या प्रेमापेक्षा पण जास्त हे महत्त्वाचं तिचं सिक्रेट असेल का? सारंग आतूनच तुटायला सुरुवात होते आणि ह्या सगळ्याला जबाबदार फक्त आपली सावली असते, कारण की जरी सावलीने शब्द दिला होता तरी पण तिचं एक काम होतं की तिने सारंगला सत्य सांगायचं. अशा प्रकारे जर सत्य समोर आलं तर ह्या ताराची तर जाणारच आहे सगळीकडून, पण आपल्या बिचाऱ्या सारंगसोबत काय घडेल हे देखील तिने विचार करायला हवा होता. पण मित्रांनो, पुढे ज्यावेळेस मात्र जगन्नाथ सगळ्यांना सत्य सांगण्यासाठी आलेला असतो आणि सारंगला देखील म्हणतो की सारंग तुझ्यासोबत खास करून बोलायचं आहे, त्यावेळेस मात्र सारंगला ऑलरेडी समजलेलं असतं की त्या ताराला गाताच येत नाही, सावलीच सगळं काही गाते आणि सावलीच्याच आवाजामुळे आतापर्यंत ती सगळी काही गाणी आहेत. तर हे सगळं कळाल्याच्या नंतर सारंग म्हणतो की काय बोलायचं आहे, आता ऐकायसारखं काय राहिलंच नाही. तर त्यावेळेस मात्र जगन्नाथ म्हणतो की आत्ता तर खरं ऐकायसारखं राहिलेलं आहे. त्यावेळेस मात्र जगन्नाथ सगळ्या मेहेंदळे कुटुंबासमोर सांगतो की माझी मुलगीच खरं नाणं आहे, तिलाच आत्तापर्यंत आवाजाचं आणि ही आत्तापर्यंत तुम्ही गाणी ऐकताय ना ती सगळी माझ्या मुलीनीच गायलेली आहेत, म्हणजेच माझ्या सावलीने.
तिचा आवाज एवढा सुंदर आणि सुरेख आहे ना की तुम्ही तिचा आवाज ऐकला तरी तुम्हाला असं कान तुमचे तृप्त होऊन जातील. तुम्ही आत्तापर्यंत जी गाणी ऐकताय ना ती सगळी माझ्या सावलीनेच गायलेली आहेत. मुळात ह्या वझे कुटुंबाला काही येतच नाही आहे. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर ताराच्या पायाखालची जमीन सरकते आणि तारा देखील चिडचिड करते आणि तारा म्हणते की सावली, तू सगळ्यांना शेवटी सांगितलंस ना, याच्यामुळे माझं तर काही झालं नाही पण तुझंच सगळ्यात मोठं नुकसान झालं. बिचाऱ्या सारंगचा तू एवढा मोठा विश्वासघात केला, सगळ्या तिलोत्तमा मॅडमला फसवलं. आता हे सगळं जर सावलीच्या समोर तारा बोलते तर खरं तर हे सावलीने सांगितलेलंच नसतं, हे सगळं सारंगला आधीच माहीत असतं. आणि भैरवी वझेला ज्यावेळेस मात्र हे सगळं कळतं की सगळ्यांसमोर सत्य आलंय त्यावेळेस मात्र तिचं तर थोबाड दाखवायची देखील तिला जागा उरलेली नसते. ती म्हणते की सावलीने हे काय केलं, पण बिचाऱ्या सावलीने केलेलं काहीच नसतं, कारण की सगळ्यांसमोर ॲटोमॅटिक सत्य आलेलं असतं. आणि तुम्हाला माहिती आहे सत्य किती दिवस लपून राहील, आज उद्या कधी ना कधी त्याला बाहेर यायचंच होतं. त्याचप्रकारे आता सगळ्यांसमोर हे सत्य आलेलं असतं. सारंग म्हणतो की मला काय ऐकायचंच नाही आहे. त्यावेळेस मात्र जगन्नाथ सगळ्यांना सांगतो की माझ्या मुलीने आत्तापर्यंत ह्याचं सत्य तुम्हाला सांगितलं नाही, तिने आत्तापर्यंत तिला देखील वाटत होतं ना की एवढे सगळे फॅन्स, ही सगळी पॉप्युलरिटी, पैसा सगळे तिला मिळावं, पण तिने का नाही आत्तापर्यंत हे सत्य बाहेर येऊन, कारण की हे सगळं तिला फक्त आणि फक्त तिने तिच्या कुटुंबासाठी एक शब्द दिला होता, त्याच्यामुळे तिने हे तुमच्यासाठी सत्य लपवले. कारण की भैरवी वझेने त्यांना मदत केली होती आणि त्यांनी तिचा आवाज त्यांच्याकडे घाण ठेवला होता, त्याच्यामुळे आपल्या बिचाऱ्या सावलीने अजूनपर्यंत त्याचं सत्य सांगितलेलं नव्हतं. तर सारंग सर म्हणतात की हे सगळं झालं पण मी तर तिचा नवरा होतो ना, तिने मला तरी सत्य सांगायचं ना कमीत कमी, मी तिला कधी देखील या गोष्टीबाबत विरोध केलाच नसता, मी काही ना काही तिच्यावरती मार्ग काढला असता आणि काही ना काही तिला उपाय सांगितलेला असता. पण मित्रांनो हे सगळं झालं आता त्या ठिकाणचं. पण आता ज्यावेळेस मात्र सोहमला कळतं आणि सगळ्यांनाच तिलोत्तमाचा राग तर पारावरती जातो. तर मित्रांनो आता ताराच्या चक्क आता मेंदळे कुटुंबातून हकलपट्टी होणार आहे, कारण की ताराने आणि वझे कुटुंबाने आतापर्यंत मेंदळे कुटुंबांना सगळ्यात मोठा दिलेला धोका आणि दगा असतो. त्यावेळेस मात्र आता मेंदळींचं नाव तारासोबत जोडलेलं असतं आणि त्याच्यामुळे आता मेंदळींची पण बदनामी होती सगळी सोशल मीडियावरती आणि ताराची तर 100% होतीच होती. त्याच्यामुळे आता ताराची मेंदळे कुटुंबातून हकलपट्टी होते मित्रांनो. तर आता आपला सोहम काय करेल, तारावरती प्रेम करेल का नाही हे बघणं खूप रंजक ठरणार आहे. पण बिचाऱ्या सारंगचं जे मन तुटलं ते खूप वाईट झालं. तर हे सगळं तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.